नगर परिषद हद्दीतील सर्व नागरिकांना स्वतःच्या मालकीची सनद मिळण्यासह नगर परिषदेच्या विकास आराखड्यासाठी नक्षा पथदर्शी प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा ठरणार असल्याचे प्रतिपादन जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी केले आहे.
केंद्र शासनाच्या ग्राम विकास मंत्रालयाअंतर्गत भूमी संसाधन अ, विभागाच्या वतीने Digital India Land Records Modernisation Programme D I L R M P हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाअंतर्गत आज देशातल्या एकशे बावन्न नगरपालिका मध्ये आज अ, या नक्ष कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे. त्याचा मुख्य कार्यक्रम मध्य प्रदेशामध्ये अ, रायसेन येथे माननीय केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान साहेब यांच्या हस्ते अ, होत आहे. अ, रायगड जिल्ह्याचा जो आपला उद्घाटनाचा कार्यक्रम आहे, आज तो खोपोली नगरपालिकेमध्ये अ, आत्ताच संपन्न झाला. महाराष्ट्रातल्या एकूण दहा नगरपालिकामध्ये हा पथदर्शी कार्यक्रम राबवण्यात येत आहे. त्यामध्ये कोकणातल्या दोन नगरपालिका आहेत, एक खोपोली नगरपालिका आणि दुसरी कुळगाव बदलापूर नगरपालिका. या कार्यक्रमाअंतर्गत अ, संपूर्ण शहरातल्या क्षेत्राचं, म्हणजे खोपोलीमध्ये सतरा गावं समाविष्ट आहेत, त्या सतरा गावातील साधारणपणे बत्तीसशे वीस हेक्टर एरियाचं सुरुवातीला आपण ड्रोनच्या माध्यमातून सर्वेक्षण करणार आहेत. हे सर्वेक्षण सर्वे ऑफ इंडिया या विभागामार्फत केलं जाईल. त्यानंतर फील्डवरती, क्षेत्रावरती खुणा करून आपला भूमी अभिलेख विभागामार्फत फील्डचं सर्वेक्षण केलं जाणार आहे आणि हे फील्डचं सर्वेक्षण आणि ड्रोननं केलेलं सर्वेक्षण या दोन्हीची सांगड घातली जाईल आणि सांगड घालून त्याचा अंतिम प्रत्येक प्रॉपर्टीचा अंतिम नकाशा तयार केला जाईल. आता हा अंतिम नकाशा तयार केल्यानंतर तिसरी जी स्टेज आहे ती त्याच्याबद्दल जर कोणाला काही आक्षेप असेल, काही तक्रार असेल तर ती तक्रारी दाखल करता येईल आणि अशा तक्रारीचं निराकरण सुद्धा अ, उपअधीक्षक भूमी अभिलेख यांच्यामार्फत केलं जाणार आहे. त्यानंतर मग ते अंतिम नकाशा केला जाईल. आता हे नकाशे तयार झाल्याच्या नंतर एकतर स्थानिक स्वराज्य संस्थांना याचा फायदा होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांना त्यांच्या विकास आराखडा आराखडा तयार करण्यासाठी, त्यांच्या विकासाचे विविध प्रकल्प राबवण्यासाठी, त्यानंतर अ, नगर अ, पालिका क्षेत्रामध्ये जे काही <clears throat> आपल्याला नैसर्गिक आपत्ती आहे त्याचा सामना करण्यासाठी, अ, तसेच टॅक्स कलेक्शन, कुठली प्रॉपर्टी टॅक्स कलेक्शनसाठी त्यातून आता सुटणार नाही, त्या सगळ्या प्रॉपर्टी टॅक्स कलेक्शनसाठी त्यांच्याकडे येणार येणार आहेत.
त्यामुळे नगरपालिकांना तर त्यांच्या कामकाजामध्ये सुधारणा होण्यासाठी आणि त्यांच्या आर्थिक आवक वाढण्यासाठी फायदा होईलच होईल, नागरिकांना सुद्धा खूप मोठा ह्याचा फायदा होणार आहे. प्रत्येक नागरिकाला आपला जो काही भूखंड आहे त्या भूखंडाची नकाशा असलेली एक सनद मिळणार आहे. नकाशा असलेली त्याला एक प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे आणि त्या प्रॉपर्टी कार्डवरती त्या नकाशाच्या जे काही बिंदू आहेत त्या बिंदूचे अक्षांश रेखांश नमूद करून ते नकाशा मिळणार आहे. त्यामुळे हे नकाशे कायमस्वरूपी बिनचूक आणि अचूक असे तयार होणार आहेत आणि हे नकाशे त्यांना त्यांच्या सगळ्या कामासाठी वापरता येतील. त्यांना कुठे बँकेत लोन घेण्यासाठी, बँकेमध्ये गहाण ठेवण्यासाठी ते वापरता येतील आणि कुठल्याही शासकीय कामकाजाला, न्यायालयीन कामकाजाला हे नकाशे त्यांना वापरता येतील. अचूक नकाशे तयार झालेले असल्यामुळे लोकांना याचा म्हणजे वादविवाद टाळण्यासाठी फायदा होईल. नकाशे अचूक असल्यामुळे वादविवाद कमी होतील आणि लोकांचा वेळ आणि पैसा त्यामध्ये वाया जाणार नाही आणि त्यांचं स्वतःचं मालकीचं एक चांगलं डॉक्युमेंट, चांगला कागद त्यांच्याकडे आहे याचं त्यांना एक मानसिक समाधान मिळेल आणि निश्चितपणानं सर्व जनतेसाठी आणि शासनाला सुद्धा सगळे विकास कामं घडवून आणण्यासाठी त्याचा निश्चितपणाने फायदा होईल.
केंद्र सरकारच्या ग्रामीण विकास मंत्रालयाच्या भूमी संसाधन विभागामार्फत सुरू करण्यात आलेल्या या उपक्रमाचा शुभारंभ मध्य प्रदेशमध्ये झाला असून देशभरातील एकशे बावन्न नगर परिषदांची यामध्ये निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील आठ नगर परिषदांचा यात समावेश असून कोकण विभागातून खोपोली आणि कुळगाव बदलापूर नगर परिषदांची निवड करण्यात आली आहे. या पथदर्शी उपक्रमाचे उद्घाटन जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते खोपोली नगर परिषद सभागृहात आयोजित कार्यक्रमात करण्यात आला. यावेळी जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख सुनील इंदलकर, उपविभागीय अधिकारी प्रकाश संकपाळ, तहसीलदार अभय चव्हाण, उपअधीक्षक भूमी अभिलेख खालापूर प्रमोद जरग, नगर परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर पंकज पाटील, समाधान पाटील उपस्थित होते.